भाऊ, मी सिगरेट नाही पेत.
दारू तर ले मग आते.
अरे यार, मी पेत बी नाही.
पिशी तू. थांब. तू पिसीन, तू बराबर पिसीन. ज्या दिवस तू माझी तुला धोका दिना, तू बराबर पिसीन.
तू सोडनी मना साथ, तू करनी मना घात. तू सोडनी मना साथ, तू करनी मना घात. साथ मना सोडीसनी माले करी गई बरबाद. दुसराना नावनी.
ओ, तू तिले विसरी का पण जास रे?
काय करू यार, विसरानी कोशिश तर भलती करस, पण तिले विसरूच शकत नाही. असं वाटस पुरी जिंदगी तिना नाव कर देले.
मला बोल बी ना तू, मला हस बी ना तू, ऐ राग कसा ना धरनी. प्यार कर खर खर राणी, मी तुनावर असा धाक कोना तू धरनी.
भाऊ, या पोरीसना चक्करमा पडाना नाही. खरं सांग राणू, खरं तू नाही जाशी. या पोरीसना चक्कर एकदम खराब.
प्यार तुना खोटा, सजनी वादा भी झूठा. सारी दुनिया लावली संग, मी तुनावर करा भरोसा.
प्यार करना मी जीव पाय तुला, एवढं बी ना समजलं तुला. ओ प्यार करना मी जीव पाय तुला, एवढं बी ना समजलं तुला. पछतावा करशी एक दिना. पण मी सोडी जासू ना जग. तुनी याद याद मा दिल रात दिन रडय. तुनी याद याद मा दिल रात दिन रडय.
ओ तुले देखी देखी शिकी रायनो मी आशिकी थोडी थोडी, माले लागी गई जाने जाना तुना.
कडे जाना भाऊ इतला फॉर्म मा?
तुनी वहिनीले भेटाले.
हॅलो. मी तुले सोडीसनी चालनू, माले विसरी जा.
ओ देख सोबत रावान सपन आज तुटी गए. तीना दिलवर न मन नाव आज मिटी गए. सात जन्म भविष्य मन खोट निघी गए. सात जन्म भविष्य मन खोट निघी गए. तरी
काय रे भाऊ, ते दारू का पेस रे तू?
अरे यार, जिना जोगे मन लागे तीच सोडी चालनी गई. आता हे दारूच शे, इना तेव्हा मनच लागत नाही यार.
हॅलो.
कोण आहे भाऊ?
वायसी रे भाऊ.
2 मिनिटं म्यूट कर.
बेबी, थांब 5 मिनिटं.
देख भो, प्रेम करणं ना मायबापर कर, त्या कधी धोका नाही द्यावत.
तुले देखू कोठे आते सांग, मना जीवना वई गया हाल. सात जनमना हाव प्यार, दिल तोडी गया मना यार. कसा राहू तुना बिन सांग, राणी राई गया मना प्यार. कसा राहू तुना बिन सांग.
काय रे भाऊ, काय राहती रे पेवाना? छोड आहे पेवाना, गई ती दुसरा सोबत लिंग गई, विसरी जाय तिले आते.
कसं काय विसरी जाऊ यार तिले? तिना सोबत देखला सपना, त्या पण खोटा. आणि तिना वाला त्या वादा, त्या बी खोटा.
अरे छोड रे, ती गई तुला छोडीसन, दुसरा सोबत खुश आहे ती आते. तू तुन लाईफ का खराब करना? चल उठ आडून, चल.
घाव मना जीवले मारीसने माले भुली ती गई रे. घाव मना जीवले मारीसने माले भुली ती गई रे. माले भुली ती गई रे. ए बापानी याद मा भाऊ, दिल पाणी मारू रे. ए बापानी याद मा भाऊ, दिल पाणी मारू रे.
हो, तुना व्हिडिओ कंटेंट एक नंबर आहे, मला बहुत आवडतो तुना व्हिडिओ.
अरे thank you. कोणा कॉल?
कोणा नाही रे भाई.
अरे बस का, सांग ना भाई कोणा आहे.
चल, येतो मी 2 मिनिटं मग.
तुना प्यारना चक्कर मा राणी, मी दोस्तसनी सोडी साथ. आते तूच येस नजर, बस तुनीच देखस वाट. रातला झोपू जरी तरी झोपू ना दे या तुनी राणी, रात्रा झोपू जरी तरी झोपू ना दे या तुनी राणी, तरी मन ऐ कोठे लागे नाही तुना बिगर राणी, तरी मन ऐ कोठे.
मना बी आयुष्यमा एक पोर होती, साधा चेहरा अन खूप भोळी होती. असंच काम करता करता नजरा नजर जाई अन मना मनमा ती कधी वशी गई ते काही समजणंच नाही.
तू तर राहिलेस मना बिन, मी कसा रहू तुना बिन. एक दिन मना नाही जास, मरी जासू ये तुना बिन.
या दिन लागात एक पोर काय छोडी गई, पुरं डोकंच खराब होई.
तू तर राहिलेस मना बिन, मी कसा रहू तुना बिन. एक दिन मना नाही जास, मरी जासू ये तुना बिन. मना दिल सना.
काय रे यार, तू इतना बडा कस काय सीन करले? तूने प्रेम करेले?
नाही यार.
करजो भी नको यार.
देख सोबत रावान सपन आज तुटी गए, तिन दिलवरल मन नाव कस मिटी गए. दिल तर आज बी तेवढाच पागल शे, रोज मिस तुले कर रायनो, याद तर रोज येस तुनी, बस तुनी यादमा जगिली राहनो.
ती माले बोलणी होती, तू माले विसरी जासी म्हणे. आता ती माले विसरी गई आणि आता ती मना डोका म्हणजे नाही राणी.
राणी तुनी आई याद मा दिल घडी घडी रडे. राणी तुले देखासाठे हाव दिल मना झुरे. राणी तुनी आई याद मा दिल घडी घडी रडे. राणी तुले देखासाठे हाव दिल मना झुरे.
प्रेम दीवाना व्हईना ये, प्यारे म धोका खाई.
मन तर बोलतोस तुनसोबत बोलाना, पण तुना बदलेल स्वभाव देखी हिम्मत नस मने तुले मेसेज करानी.
दिल दीना मना यारला, भूली गई मना प्यारला. दिल दीना मना यारला, भूली गई मना प्यारला. प्रेम दीवाना व्हईना ये, प्यारे म धोका खाईना ये. प्रेम दीवाना व्हईना.
आणि याद ठेवजो, भेटांसाठी तरसा दिसू.
दिल दीना मना यारला, भूली गई मना प्यारला. दिल दीना मना यारला, भूली गई मना प्यारला.
काय रे मलय?
बोल ना.
तुला काय माहिती पडना का?
नाही भाऊ.
पागल तर व्हायशील ना यार.
नाही रे, काय बी.
अरे हो ना, खरं ना.
अरे नाही रे, मजाक नको करू यार. 2 मिनिट, 2 मिनिट. तिनाच कॉल आहे. काय लगीन जमी गया. हॅलो.
मन लगीन जमी जायले आते तू माले विसरी जाय.
तुना लगीन व्हईना तरी, तुना लगीन व्हईना तरी, नाही इसरनू तुले, नाही इसरनू तुले. सात जनम इसराव नाही सजनी तुले, सात जनम इसराव नाही.
काय रे मलय, तुला वय काय याल नेमकं? तू आता मित्रासे कॉल नाही करत, भेटत नाही, एकटा का बरं असतो इथं?
अरे यार, जोईस पासून ती सोडी झाले ना, मन लागत नाही कठे, पुरा एकटं एकटं वाटत.
आते मग?
आते कोण कवाय साथ सोडली, सांगता येत नाही.
प्यार करना मी जीव पाय तुला, एवढं बी ना समजणं तुला.
ओ प्यार करना मी.
माले एक वचन देशी? मी जरी का ह्या जगमा नसनू तरी तू कायम खुश राहशी. आणि ऐक ना, तू गाणं खूप भारी म्हणस, सिंगिंग कधी सोडू नको.
कसा बोलू मी यार तिनी बातले, कसा बोलू मी यार तिनी बातले. नजर लागणी कोनी मना प्यारले, ओ नजर लागणी कोनी मना प्यारले.
मैं आवारा पागल हुई गया, तुना प्यार में पड़ी गया.
जाऊ दे, काही काम होई.
ओ जैन तू मना मनी जिंदगी.
The person you are trying to call is currently busy.
ओ जैन तू मना मनी जिंदगी. हर दुआ मा मागू तुला, तू मनी बंदगी.
काय रे भाऊ, काय करणार वाडे?
काय नाही भाऊ, आता उभा होतो. तू आता पहिले सारखा पण अजय सोबत बात नाही करत का?
नाही भाऊ.
का बरं, काय गयो? आमना दोन्हीसमा गैरसमज होई जायला.
मग रे आता.
मग तिले मी आधी खराब वाटायला लाग गेले बेकार.
ढलती रात का एक मुसाफिर सुबह अलविदा कह चला.
बाबा, मला तुला एक बात सांगू का? लोके असं सांगतस की दारू प्यावावर गम भुलाई जास.
खोटं बोलतस त्या लोके, मी खुद दारूमा रडेले.
भुलिदिउला यो संसार तिमी नै भए, तिमी मुस्कुराउँदा मन मेरो अत्तालिनु पर्ने। कसरी व्यक्त गरौँ तिमीलाई माया छ भनी। तिमी हाँसिदिनु है मेरो छेउ आउँदै, बसिरहनेछु सधैँ तिम्रै प्रतीक्षामा नै। तिमी हाँसिदिनु है मेरो छेउ आउँदै, बसिरहनेछु सधैँ तिम्रै प्रतीक्षामा नै।
अरे भाई, तू तिना माई पुरा पागल होई जायले.
कायम राहसू.
तुना प्यारना साठी पागल मी व्हैना, मना हातवर राणी तुना नाव लिखना. हो, तुना प्यारना साठी पागल मी व्हैना, मना.
मना दिल तुलाच देसू, खोटा वादा करी गई. मना दिल तुलाच देसू, खोटा वादा करी गई. धोखेबाज संग रही रही, धोखेबाज हुई.